ह्याचो आगुळी आहे.
याचं
ह्याचो आगुळी आहे.
पाणी यामुळे
ह्यो आगू ह्याचो शिल्लक नाही राहिलो.
हे जरा पण नाही तो सगळं कोकमांगात लावतात ना तो.
नमस्कार मंडळी, मी शैली मिस्त्री SM Malvani या यूट्यूब चॅनलवर तुमचा पुन्हा एकदा सकाळी सकाळी स्वागत आहे. मंडळी आता मी इले वाड्याकडे. वाड्याकडे काय आले ते वाड्याकडे रतांबे काढू गेले. तुमका तर माहिती आहे कोकणचं रानमेव रतांबो एक मोठी गोष्ट आहे जी आपण प्रत्येक जेवणात वापरतो, जिची आपण सोला करतो. आणि आता ह्या जागेत दिले ना ते रतांबे हतका बघू गेले. 8 दिवसापूर्वी म्हटलेलं की आपण रतांबे काढू जाऊया, पण आता 8 दिवसांनी बघतोय ना तर एका पण झाडाला रतांबे नाही, लोकांनी बहुतेक काढून पण नेले नाही. आता ह्या एक झाड आहे ह्याच्यावर थोडेफार होत आणि काकी रुपा वैष्णव सगळे रतांबे निवडू केले, तिकडे बाहेर निवडतात. तर म्हटलं ह्या झाडावर हतके आधी आधी बघू घेऊया. तर 4-5 आहेत माझ्यासोबत. प्रदीपला म्हणजे तू काय होतं ह्या झाडावर केला ते काढ. आणि तुम्ही मेन म्हणजे रतांबे जेव्हा काढू जातच ना तेव्हा टी शर्ट किंवा कपडे जे खराब घालून जावा, जे नवीन घालू नको, मग त्या कपड्यांची वाट लागतात. आता मी पण टी शर्ट जरा खराब आताच घातलाय. प्रदीपला बोलवतोय. मस्त ऊन पडला आणि ह्या रतांब्यावर पण ना खूप रतांबे होते 4-5 दिवसापूर्वी, म्हटलं काढेन, पण आता काय नाही वरती बघा तुम्ही कायच दिसत नाही.
विचार तसे हत अजून थोडेफार.
भरपूर.
होय ना, वैष्णव पण हा निवडू. रुपान आणि काकीने खाली पडलेले निवडले नाही वाटतं. खाली पडलेले पण निवडलास.
हा मग ते कोकमासाठी आई काठी का टाकला
आणि आम्ही इथे फटाकडे पण बनवले.
ते काठी
पाणी फोडायचं.
हे असे ताजे हवे.
माझ्या ह्याच्यात असतं
हे कशा करा
ते माझ्यासाठी असते.
गोड सरबत बनवतोय की काय?
हा
पत्ता काठी. वैष्णव तू थंय चल, हे त्याच्यासोबत निवडूक चल, ये लगेच ये दाखवते. त्याच्यानंतर हे पाडूया. ह्या रत्तांबेर काय नाही हा, पण खय खय हत ते पाडव म्हटलं तेवढेच भरीक भर. आणि वर चढायचा म्हणजे लय मोठा काम आहे.
ते नाही
मी तिच्यावर बघू ते हलू जाऊन
झालं जा जा ह्याच्यावरचे पोवडावते सगळे खाली ते.
सगळे उडावतले ना.
पण ते बाहेर जाते साईडू.
कोणती आली कोणती बरं काढतलो.
काय नाही
अगं कसं येतात.
कसं उडावतं असं.
अरे चांगलं काढतायत ते वरती चढून.
हे आतमध्ये पडतं.
निघाला.
नशिबात वैष्णवाने निवडू का, नाहीतर रतांबे निवडूचा पण एक मोठा काम आहे. हे ताजे रतांबे आहेत आताचे.
पावसात पडता.
पाऊस पडायच्या अगोदर हे रतांबे काढून घ्यायचे असतात आणि जर एकदा पाऊस पटाक लागलो ना मग तुमका त्या रतांब्यांचा काय उपयोग नाही, मग सुकूक भेटणार नाही, कारण किडे पडतले जर पाऊस पडलो तर.
तुम्ही काढशाल ना?
हां काढतो आम्ही.
मी करते.
तुम्ही काढा, आम्ही जातो. जाता म्हणजे जायच नाही अजून आमचे भराचे पाडता तोपर्यंत हे मोठे मोठे.
काय बरं. कोणते त्यांचे?
नाही नाही ते नाही, ती पाचशे काढूची टाकायचं.
हा वाय.
पडलो ना.
नावाची 5 रुपये.
ए गप,
देखो गोली मार दूंगा तो चुप बैठ, गोली मार दूंगा.
ए गप, आवाज नको, निवडूक लाग जा, निवडतो तो वैष्णव दादा निवडता. ए तसं नाही करायचं. पिके रतांबे पाडताना हे कच्चे पण रतांबे पडतात, तर ते पण आम्ही काय टाकणार नाही, ते पण आम्ही सोबत घेणार आहोत, कारण त्या कारण किंवा जर हे आडीत ठेवलंच ना तर हे पिकू शकतात. फाटी घ्यायची ह्याचा कसला बारक्या सांगितलं तर दिसतात तरी यार. आणि
मी येते थोड्या वेळाने, जा चल.
मला
गाडीवाला की नाही हलवला.
म्हणजे रतांबे तर काढून झाले आणि आता मी वाड्याकडे गेला, इकडे प्रदीपला तिकडे सोडले घराकडे त्याच्या, त्याका थोडे दिले मी. आता आमच्या खालच्या सोनारांच्या वाड्याकडे गेला, वरच्या वाड्यात रतांबे फोडतात, जाऊया आपण. खालच्या वाड्याकडनं आम्ही रतांबे आणला आणि आता रतांबे आहेत ना ते ह्याच वाड्याकडे फोडून हेच सुकवणार, ताच काम आता चालू असताला.
परवडतात का मग? 100 रुपये पाव किलो कोकमा.
रतांबे हवे.
होय.
हा.
झाला.
ती बघ त्याची जाव गेली कणकवलीत विचारून 100 रुपयाची पाव किलो म्हणून.
घेऊन गेली?
नाही.
कोणाची?
काय माहिती कोणाकडे विकते ती. मागा म्हणता रुपाली मी कणकवलीत कोकमा विचारली तर 100 रुपये पाव किलो. मी म्हटलं माका नाही माहिती, मी गेले नाही खंय म्हटले.
घेऊन ये सांगा ना.
नाही, मग काल सांगलेलं ना का लाडू आणि आणू.
मग जागी.
ते पाण्यात नाही टाकलं?
काय?
ते रुपाच्या पडतात ते.
नाही अजून.
टाक टाकू वत सगळं वत.
घेऊन दे.
जाजीवाकडे कोकमाच्या सालीत ही साखर भरून ठेवतात आणि साखर याच्यासाठी की याच्यापासून आपल्याला आता कोकम सरबत मिळतो उन्हात ठेवल्यानंतर. अशा पद्धतीत ती भरूची लागतात साखर.
टाकते ते असे घेतलेले असतात ना ते ते.
मी मागे पण याच्यावरती एक व्हिडिओ केलेला आहे.
त्याला मासे आणून देऊ ना.
हा, कधी माझ्या नाही म्हणत तुझे व्हिडिओ बघू त्या व्हिडिओ.
कोण आता जवळ मासे.
काय?
संचित.
हा.
ह्या फोडताना बघून माझ्या तोंडात पाणी सुटला.
पुन्हा सांगितलं
ह्या बियांचो खूप उपयोग असता, बिया चांगले असतात ते.
याचो आगुळी आहे.
याचं
याचो आगुळी आहे.
पाणी यामुळे.
कारण का ते एका गेले ना, गोडा गेले ना रतांबे टरपाला.
हम्म. असं असतं.
हो, ह्यो आगू हयतो शिल्लक नाही ठेवलो.
हे जरा पण नाही तो सगळं कोकमांगात लावतोस ना तो.
लावलेलंच भारी लागतं अगो. मळबड झाली परत. ह्या बघा कसा बियांका पाणी सुटला, असा पाणी सुटा का बियांका.
तुका सांभाळतलं आता बाहेर गाडीत आमका.
अजून दोन फाटी रतांबे फोडूचे आहेत, पण दिसतात का भारी जबरदस्त दिसतात ना.
त्यांका पण नाही जमत आता तेवढ्या.
झेपोक नको गो.
पाय बी दुखतात.
साखर वैष्णव विचार, वैष्णव देत तुका काढून.
जर्मनचं टोप कशाचो?
ॲल्युमिनियम पांढरे असतात ना.
आणि एक चमचा.
चमचो कशा हो?
साखर भरू.
आणि तो हा ना.
एकच आहे.
तो कंटाळली तीच भरताना.
ते जातील आता कुठे.
सगळे सगळेजण रतांबे फोडूक बसलेत आणि माका सांगितलं साखर घेऊन ये. साखर कशाक तर आता कोकमाचो सरबत बनवूसाठी. तोडी हा अर्धा किलो, पण अजून हवी 1 किलो, तर ती घराकडनं आणून जाते. चलाच घराक.
होय, आता भरतो फटाफट.
मी भरत नाही.
टोप घेतलाय आणि त्याच्यात थोडी साखर आहे. 1.5-2 किलो.
अगं होय, ते आता फिरतात नाही.
ठीक आहे.
गाडी गेले घरात.
लवकर येईल असतीस तर बाबा लागणार होते.
काय नाही लागणार होते.
मग ये लवकर भरून.
त्यांनी तीच कधी सपता ते बघत होते. मी नाही बघत. सुकत टाकलं. हे बघा, अशा प्रकारे हे रतांबे सुकत टाकले जातात. ही टरपाला रतांब्यांच्या आणि याच्यापासूनच आपण कोकमा बनवतो, म्हणजे ह्याचेच कोकमा तयार होतात. फोडून झालं ना.
कोण होतं? मी साखर करून औषध दिला.
नाही, मी ते होती ते घेतलं आणि वाटायला लागले. वैष्णवान दिला खरा वैष्णवान.
ही बघ.
हा वैष्णव काय खंय गेलो?
हा तर.
उभी राहा रे.
असा का भूक लागली या.
भोका देत आता.
कचोरी दिल्यानंतर नाही दुसरा हव्या.
साखरे बुडू काय नको ना?
तुमचं बुडं.
एवढ्या साखरेची वाट नाही लागायची.
वाट लागायची.
मंडळी, आता जे रतांबे फोडून ठेवलेले आहेत ते आता त्यांका 3 दिवस ऊन देणार, 3 दिवस. आणि आता 2 दिवस ऊन दिला तरी चालतं, कारण ऊन लय लागता. आणि त्यानंतर 3दा परत एका कोकमाचा पाणी दिला जाता, तेव्हा ते कुठे आंबट होतात कोकमा व्यवस्थित. चला तर मंडळी, आजचा व्हिडिओ हे स्टॉप करूया. व्हिडिओ कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ नक्की लाईक करा. चला तर मग पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओ. तोपर्यंत टाटा आणि बाय बाय.
माझ्या के बाळ पिलूचा माझ्या पोट.
बांधून ठेवलं. चल त्या वर ठेव.
ते नको टाकतील ते.
हा, वर ठेव. काय घेऊया?
होय, ठेवू.
पण नागवा. आता जी रतांब्यात साखर भरलेली आहे ना, ती आता आम्ही फत्र्यावरती ठेवतो सरबतसाठी.
गो पोरा.
उपडी हो काय असा ठेवा, पटकन उपडी हो काय.
पहिलू उपरी होत. आणखी एक टोपा बारको.
तर त्या थांब, तो हैला सांभाळू घे हैला. हे पण ठेव.
असं नागू नाही राहायचा. त्याच्या घसरत घसरत खाली ये.
कोकम सरबत होत ना तयार, दत्तो खायत बीत.
ते एकदम आडवं. हा.